Disha Salian हिचा नैसर्गिक मृत्यू झाला नसून तिच्यावर बलात्कार करण्यात आला आहे, असा आरोप दिशाचे वडील म्हणजेच सतीश सालियान यांनी करत मोठी खळबळ उडवून दिली. या प्रकरणात आदित्य ठाकरे यांची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि तेच दिशाच्या मृत्यूला जबाबदार आहेत, असा आरोप तिच्या वडिलांनी केला होता. दिशाच्या घरी पार्टी झाली होती, त्याच वेळेला आदित्य ठाकरे यांच्यासोबत काही व्यक्ती तिथं आले होते. त्यानंतर तिच्यावर बलात्कार करून खून करण्यात आला, असं तिच्या वडिलांचं म्हणणं आहे. पण ज्या दिवशी disha salian हिनं आत्महत्या केली त्या दिवशी आदित्य ठाकरे नेमके काय करत होते? नारायण राणे आणि ठाकरे विरोधक आरोप करतात, त्यानुसार खरंच आदित्य ठाकरे त्या दिवशी दिशाच्या घरी होते का? त्यांचं दिशाच्या घरी नेमकं काय काम होतं? आणि जर नसेल तर मग त्या दिवशी ते नेमकं कुठं होते? या प्रश्नांची उत्तरं या केसमध्ये महत्वाची आहेत. म्हणूनच 8 जून 2020 रोजी आदित्य ठाकरे यांचं लोकेशन नेमकं कोणतं होतं? आदित्य ठाकरेंना जेव्हा याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा ते नेमकं काय म्हणाले होते? disha salian आणि आदित्य ठाकरे यांच्यातील कनेक्शन नेमकं आहे तरी काय? सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. disha salian प्रकरण बाहेर आल्यानंतर आदित्य ठाकरे यांच्यावर चौफेर टीका होते. nitesh rane यांनी तर मीडियासमोर आणि आता सभागृहात देखील आदित्य ठाकरेंना झोडपून काढण्याची एकही संधी सोडली नाहीये. आदित्य ठाकरे आमदार आहेत, त्यामुळं ते दबाव आणू शकतात, त्यामुळं नैतिकता म्हणून आमदार राहू नये. आपण काळा ठपका का लावून घेतो याचा विचार आदित्य ठाकरे यांनी केला पाहिजे. आपण त्या दिवशी कुठं होतो, आपलं मोबाईल लोकेशन काय होतं, त्या सगळ्यांची त्यांनी उत्तर द्यावी. nitesh rane खोटं बोलत आहेत हे त्यांनी सांगावं. ही ओपन आणि शट केस आहे असं म्हणत त्यांनी आदित्य ठाकरेंना चांगलंच जाम केले. disha salianच्या वडिलांनी देखील आदित्य ठाकरे त्या दिवशी नेमकं तिथं आले होते, त्यांच्यात काहीतरी बिनसल्यानंतर दिशावर रेप करून तिला संपवण्यात आलं. हे प्रकरण मिटवण्यासाठी बंगल्यातील CCTV footage गायब करण्यात आलं होतं. पोस्टमार्टम रिपोर्ट देखील खोटा दाखवण्यात आलाय. आदित्य ठाकरे यांनी त्या दिवसापासून अनेक पोलीस अधिकाऱ्यांना कॉल केले होते, म्हणून त्यांचा CDR तपासण्यात यावा अशी मागणी केली. पण 8 जून 2020 या तारखेला म्हणजेच ज्या दिवशी disha salian हिनं आत्महत्या केली असं म्हटलं जातं, त्या दिवशी खरंच आदित्य ठाकरे नेमकं कुठं होते हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. disha salianची ही केस समोर आल्यापासूनच नारायण राणे, nitesh rane आणि ठाकरे विरोधकांनी सातत्यानं आदित्य ठाकरे त्या दिवशी दिशाच्या पार्टीच्या लोकेशनलाच असल्याचा आरोप केला होता. या सगळ्या प्रकरणानंतर मात्र आदित्य ठाकरे तेव्हा देखील शांतता बाळगून होते. त्यानंतर मात्र त्यांनी या प्रकरणावर खुलासा करत disha salianच्या मृत्यूच्या दिवशी आपण नेमकं कुठं होतो यावर भाष्य केलं होतं.
disha salianचा ज्या दिवशी मृत्यू झाला होता तेव्हा आपण रुग्णालयात होतो. रश्मी ठाकरे यांच्या वडिलांवर म्हणजेच आपल्या आजोबांवर त्या दरम्यान रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यामुळं कितीही आरोप केले तरी सत्य बाहेर येईल असा खुलासा आदित्य ठाकरे यांनी केला होता. त्यानंतर खरं तर दिशाच्या वडिलांनी आपल्या मुलीचा मृत्यू नैसर्गिक असल्याचं सांगत या केसमधून काढता पाय घेतला होता. एक प्रकारे आदित्य ठाकरे यांना या प्रकरणातून क्लीन चिट मिळाली होती. मात्र पुन्हा एकदा दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात नवीन याचिका दाखल करून आपल्या मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला असल्याचा आरोप करून ठाकरेंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम केलंय. तेव्हापासूनच सर्वांच्या नजरा आदित्य ठाकरे यांच्याकडे लागून राहिल्या आहेत. या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचा नेमका काय रोल होता याचा अंदाज जो तो आपापल्या परीने लावू लागलाय. विधिमंडळात देखील हा मुद्दा पुन्हा एकदा बाहेर पडल्यानंतर आणि आदित्य ठाकरे यांची आमदारकी काढून घेण्याच्या मागणीनं कालपासून जोर धरल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी आता स्वतः आपली पहिली प्रतिक्रिया दिली. आम्ही सरकारला औरंगजेबावर एक्सपोज केलं होतं. गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं बदनामीचा प्रयत्न होतच आहे. महत्वाची गोष्ट हीच की मी तुम्हाला वारंवार सांगितलंय, तुम्ही माझं ट्विट पाहिलं असेल किंवा आम्ही सगळे एकत्र येऊन या सरकारला एक्सपोज केला आहे. फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केला आहे. काल संघातले देखील लोक बोलले की औरंगजेब हा विषय चुकीचा आहे. मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई मागणार का? एका मंत्र्याला राजीनामा द्यायला लागला. हे सगळं झाल्यानंतर आपण पाहत आहात आज हाऊस बंद कशावरून पडायचं ते माझ्यावरून पडायचं. पण जनता सवाल विचारत आहे, तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात, तुम्हाला जर आम्ही निवडून दिलं असेल तर तुम्हाला काम करायला निवडून दिलं आहे, महाराष्ट्राबद्दल बोलायला निवडून दिलाय. तुम्ही महाराष्ट्राबद्दल चर्चा करा. 5 वर्षापासून सातत्यानं बदनामीचा प्रयत्न होत आहे, याला कोर्टात उत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी या संपूर्ण गरमागरमीच्या वातावरणात दिली. थोडक्यात काय, महाराष्ट्रातील दंगल, कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेल्या अनेक घटना, महागाई, बीड प्रकरण यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठी म्हणून जुनं प्रकरण बाहेर काढून माझी बदनामी करण्यात येत असल्याचं आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे. पण दिशाच्या वडिलांनी मागणी केल्याप्रमाणे तिच्या घराचं CCTV footage, Aditya Thackeray यांचं कॉल रेकॉर्डिंग, पोस्टमार्टम रिपोर्ट हे सगळं तपासल्यानंतर ठाकरे खरंच या प्रकरणात चांगलेच गोत्यात येऊ शकतात का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.